कन्नड तालुक्यातील जामडी ज येथील सरपंच दिनकर पाटील खरात आणि सदस्य प्रभू पाटील खरात यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परिसरामध्ये आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला स्वखर्चातून वृक्षारोपण केले. पाहुयात.
यावेळी या ठिकाणी महुगुणी, वड, पिंपळ, अशोका, सीसम यासह विविध पन्नास झाडांचं वृक्षारोपण स्वखर्चाने करण्यात आलं. तसेच संगोपन देखील करण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि लोकसहभागातून सहकार्यातून वाढदिवसानिमित्त आई वडिलांच्या स्मरणार्थ नवविवाहित दाम्पत्यांच्या वतीनं नवीन मूल जन्माला आल्यास अशा विविध दिनाप्रसंगी आणि स्मरणार्थ पाच झाडे त्यांच्या वतीनं लावण्यात येईल असा स्तुत्य उपक्रमास सुरुवात करण्यात आली आहे. गावामध्ये हरित क्रांती करण्याचा प्रयत्न करणार आहे असे मत सरपंच दिनकर खरात यांनी व्यक्त केलं. यावेळी जिल्हा परिषद मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, विद्यार्थी तसेच उपसरपंच शंकर राज जयस्वाल, भगवान ब्राह्मणे, सुरेश सोनवणे, सुनील देवरे, रामदास देवरे, महादू वाघ यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.